काय बोलू?
आज आपण फिरायला आलोय ना. काहीतरी हाय बाय काहीतरी बोला.
हाय. दिसते का मी दिसते?
तर बघा हा. हो, दिसतात.
हॅलो, हाय. आम्ही आलो तळ्यावर, वडाळे तलावावरती चालायला.
तर बघा मी हा बघा इथं मस्त आमच्या इथं वातावरण आहे आणि पाऊस नाही आज. भरपूर पाऊस होता, आज उघडलाय म्हणून आलो जरा फिरायला. तर बघा इकडे असं तलाव आहे पाणी.
पुढचं दाखव.
हा, हे बघा असं मस्त लाइटिंग वगैरे केलेली आहे, भारी. अरे चला.